तुम्ही उद्धव ठाकरे पक्षाचा राजीनामा दिलाय, नेमकं काय कारण आहे?
आणि मी काल पत्रामध्ये तसं लिहिलं आहे आणि माननीय उद्धव साहेबांना मी पत्र पाठवलेलं आहे की शिवसेना पक्षात मी उद्धव साहेबावर आणि दानवे साहेबावरती विश्वास ठेवून मी आलो होतो आणि त्यांनीसुद्धा माझ्यावर विश्वास टाकून मला त्यांनी निवडणुकीत तिकीट दिलं, उभा राहिलो. चांगल्या पद्धतीनं सर्वांनी मेहनत केली, सर्व खालच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी, माझ्या मित्रांनी, सहकाऱ्यांनी, माझ्यासोबत आल्याने आणि मतदारांनी पण भरभरून मतदान आपल्याला दिलं. त्याच्याबद्दल माझी नाराजी नाहीच आहे. काही कारण आहे आणि पक्षातील ज्येष्ठ जे स्वतःला समजत आहेत किंवा जे वयोवृद्ध नेते आहेत त्यांच्यावर माझी नाराजी, मी सौम्य भाषेमध्ये नाराजी व्यक्त करून मी माझा पदाचा राजीनामा दिला आहे आणि माझ्या सर्व सहकार्यासहित दिलेला आहे. एवढंच मी त्याच्यात केलं आणि उद्धव साहेबाचे आणि दानवे साहेबाचे आभार व्यक्त केले.
मात्र तुम्ही राजीनामा देण्यामागचं आणि पक्ष सोडण्यामागचं मूळ कारण काय?
त्याच्यात सांगितलं ना की बाबा माझी खैरे साहेबावरती नाराजी आहे आणि मी ती नाराजी माझ्या पत्रात उल्लेख केला आणि ती नाराजी काय आहे त्यांना पण माहिती आहे.
पण जे शिवसैनिक आहे तुमच्यावर एवढा विश्वास टाकून त्यांनी लाखभर मतं तुम्हाला दिली, तर त्या लोकांना तुमच्या खऱ्या नाराजीचं नेमकं कारण अपेक्षित आहे, तर तुम्ही असं उघडपणे का बोलत नाही आहे?
नाही, कसं आहे आता ते एवढे ज्येष्ठ आहे, सिनियर आहे, वयोवृद्ध आहे, त्यांच्याबद्दल काही गोष्टी नाही बोललेलं बरं आहे, त्याच्यामुळे ते बोललो नाही मी. आणि ते जर बोलत असतील तर मग त्याचं उत्तर मला द्यावं लागेल, मग ते सांगेल मी काय सांगायचं होतं. आणि मी जर ते सांगितलं तर मला असं वाटतं जे मूळ शिवसैनिक आहे, जे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, कलवट शिवसैनिक आहे, त्यांना जर ते कारण माहीत झालं तर ते मला वाटतं खैरे साहेबाला फिरू देणार नाही ते. म्हणजे हे तिकीट उद्धव साहेबांनी दिलं आणि दानवे साहेबाच्या माध्यमातून मिळालं म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्या उमेदवाराला त्यांनी डावलण्याचं काम किंवा त्यांना त्रास देण्याचं काम किंवा त्यांना पाडण्याचं काम केलं असं मी म्हणेन. आणि अजून तक ते चालू आहे. टॉर्चर करण्याचं काम कार्यकर्त्याला, आता बी पदाधिकाऱ्याला. कालच्या त्या शोभायात्रेमध्ये एक आमची पश्चिमची बैठक होती, त्या बैठकीमध्ये पार्टीची बैठक होती, त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी होते. बैठक संपल्यानंतर खैरे साहेबांनी मी सगळ्याला बघितलं, म्हणे आता जे जे इथं आलेत उद्या त्या शोभायात्रेत सगळे आले पाहिजे. अरे तुम्ही दादागिरी कसं काय करू शकता? शोभायात्रा, उत्सव, रॅली ही जे त्याचा मनाचा प्रश्न असतो, ते त्याला गेला नाही गेला त्याचा स्वतःच हे असतं, पण तुम्ही दादागिरी करून नाही म्हणू शकत त्यांना. आणि नंतर मग यांनी बैठक घेतली तर मग ह्या बैठकीला तुम्ही कसे गेले आणि ह्या बैठकीला नाही आले. कार्यकर्त्याला टॉर्चर करण्याचं काम हे मी नाही सहन करू शकत किंवा मी तशा याच्यात काम केलेलं नाही आहे. म्हणून कार्यकर्त्याला तुम्ही प्रेमानं गोडीनं त्यांच्याकडून काम करून घ्या. पक्षाच्या बैठकीला नाही त्याचं प्रोटोकॉल आहे, त्याचं जबाबदारी, त्याला यावंच लागेल. पण तुम्ही दुसऱ्या बी कार्यक्रमाला या म्हणलं, माझ्या स्वतःच्या पर्सनल कार्यक्रमाला असेल किंवा अजून आलंच पाहिजे हे काही बंधन नाही टाकू शकत. म्हणून त्या कार्यक्रमाला सुद्धा मी नाही गेलो.
आता त्यांनी एक तुमच्यावर आरोप केला आहे की तुम्ही पक्ष वारंवार भाजपला होते, भाजप सोडला, शिवसेनेला होती, शिवसेना सोडला, फक्त आपल्या मफादासाठी तुम्ही पक्ष बदलतायत.
बिलकुल नाही. मी अगोदरपासून सांगतो की मी आतापर्यंत भारतीय जनता पार्टी सोडला नव्हता. 2024ला मी सोडला. त्याचं कारण असं होतं की माझी कोणती भाजपवरती नाराजी नाही किंवा कोणत्या नेत्यावरती नाराजी म्हणून मी सोडलं नाही आणि एकही शब्द कोणत्या पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल मी बोललो नाही. आमची नाराजी शिवसेना शिंदे गटाबद्दल आणि तिथल्या स्थानिक आमदाराबद्दल होती आणि आज बी आहे, म्हणून मी पक्ष सोडला होता. आमच्या सगळ्या सहकार्याच्या सांगण्यावरून ज्यांनी ज्यांनी मला सगळं सोबत होते माझ्या, यांनी सगळ्यांनी मला आग्रह केला की आपल्याला यावेळेस काही करून आपल्याला यांना हे करायचं आहे, म्हणून आपण पक्ष सोडला पाहिजे, म्हणून सोडला. पहिल्यांदा मी 95पासून भारतीय जनता पार्टीत काम करतो, वार्ड अध्यक्षापासून. पहिल्यांदा 2024मध्ये मी पक्ष सोडला. मी आतापर्यंत पक्ष सोडलेला नाही.
दुसरं असं की तुम्ही म्हणताय की चंद्रकांत खैरेंनी तुमचं काम केलं नाही, मात्र चंद्रकांत खैरे असं म्हणतायत की Raju Shinde जर असं म्हणत असेल की त्यांनी मी त्याच्यासाठी काम केलं नाही तर मी त्याच्या दोन कानाखाली मारेल.
असं आहे, ते ज्येष्ठ नेते, त्यांनी इमानदारीने काम केलं असतं तर 2 नाही 4 बी कानाखाली खाल्ले असते. पण आता अशी वेळ आहे की त्यांनी त्यांच्या तोंडात मारून घेतली पाहिजे स्वतःची, अशी वेळ आहे. मग त्यांना ते काय बोलते त्यांच्याकडे जास्त लक्ष दिलं नाही पाहिजे आता, मला असं वाटतं.
त्यांनी तुमच्या मार्फत इनडायरेक्ट अंबादास दानवेवर आरोप केलेले आहे की परस्पर तिकीट आणलेले लोक सगळे हे पक्ष सोडून गेलेले.
त्यांचा कसं आहे, त्यांची ती खतखत असते की आणि हे जे आहेत, आम्ही मागच्या महिन्यामध्ये मातोश्रीवर जाऊन उद्धव साहेबाला सांगितलं, जवळपास 100 एक कार्यकर्ते संभाजीनगरचे तिथे गेले होते, प्रमुख कार्यकर्ते पण त्याच्यामुळे होते की बाबा आम्हाला याच्यामुळं आमचा त्रास होतो आहे आम्हाला. पण त्या बैठकीमध्ये त्यांना बोलिलं होतं. आमचं म्हणणं होतं फक्त पदाधिकाऱ्याला बोलावून त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. साहेबाला सांगितलं होतं कोणालाच तिथं बोलू नका, पण हे दोघं तिथं असल्यामुळे त्यांच्यासमोर कोणाला बोलता नाही आलं. पण आम्ही नंतर साहेबाला वेगळं भेटून त्यांना सांगितलं की साहेब, खैरे साहेबबद्दल शहरामध्ये जी काही परिस्थिती आहे तुम्ही एकदा त्यांना बोलून हे करा किंवा त्यांना दुसऱ्या जिल्ह्यात जबाबदारी द्या. परंतु ते तिथं काही तसं झालं नसल्यामुळं आता जे काही मध्यमधले गेले असतील किंवा अजून पूर्वमधले गेले असतील किंवा मध्यम पश्चिममधले जात असतील, तर याचं कारण म्हणजे खैरे साहेब.
बरं, दुसरं असं, आता तुम्ही राजीनामा तर दिला आहे, मात्र आता तुम्ही कोणत्या पक्षात प्रवेश करणार याबाबत अनेकांना उत्सुकता आहे, तर तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
अजून मी काही ठरवलं नाही. माझे सर्व पदाधिकारी, माझे सर्व सहकारी ज्यांनी माझ्यासाठी सर्व काही सोडून माझ्यासोबत आले त्यांच्याशी एकदा चर्चा करेल, त्यांच्याशी एकदा बैठक घेईल, एकदा नाही दोनदा बैठक घेईल आणि मग ठरवू काय करायचं पुढं.
महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे, अशा परिस्थितीमध्ये भाजप तुम्हाला गळाला लावून पुन्हा पक्षात घेण्याच्या तयारीत आहे, मात्र दुसरीकडून काही विरोध पण होतोय असं देखील चर्चा आहे.
विरोध एक टीव्हीवाल्यांनाच आणि मीडियावाल्यांना केला, आमच्यात काही विरोध नाही. त्यांच्याबद्दल मी कुठं काही बोललो नाही किंवा कुठं काही हे केलं नाही. गैरसमज असेल नसेल तर बसून ते निपटता येईल. पण अजून मी काही पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल बोललो नाही आणि कोणाचा मला विरोध असण्याचं काही कारण पण नाही आहे.
तर तुम्ही भाजपमध्ये जाणार आहात?
अजून काही तसं ठरलेलं नाही.
तेच नाही, म्हणजे मी एक सांगायचं किंवा कोणत्या म्हणजे कोणाबद्दल मी असं काही चुकीचं बोललो नाही किंवा वागलो नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल किंवा तुम्हीच निर्माण करता की यांचा विरोध आहे, त्यांचा विरोध आहे, त्यांचं माझं रोज कार्यक्रमात भेट होती, कार्यक्रमात येतो आहे, बोलतो आहे आणि इतके वर्ष आम्ही सोबत राहिलो, त्याच्यामुळं त्यांचं आणि आमचं काही वाद व्हायचं कामच नाही आणि मी त्यांच्याबद्दल कुठं काही बोललो पण नाही. आणि तरी जर तुम्ही म्हणत असाल तर आम्ही बसू, विचारू त्यांना काय त्रास आहे, काय तकलीफ आहे, काय केलं काय नाही.
आता खैरे साहेब म्हटले की तुम्ही महापालिकेत असताना उद्धव साहेबांना वाईट शब्दात बोललेले आहात किंवा महापौरांना त्रास दिलेला आहे सगळे शिवसेनेचे.
मी कधी उद्धव साहेबाबद्दल बोललो नसेल आणि जे काही बोललो असेल ते खैरे साहेबबद्दल बोललो असेल. आणि हे सगळ्याला माहिती आहे की महानगरपालिकेमध्ये ते खासदार असताना सुद्धा महानगरपालिकेत त्यांचा रोल असायचा. जी समांतर जे म्हणतात ना 792 कोटी रुपये, ती मीच मंजूर केली होती ती योजना. मग ती योजना का बंद पडली? तिचं औरंगाबाद युटिलिटी नंतर मग नंतर समांतर हे का बदलत गेले मालक लोक, कोणाच सांगणं बदलत गेले, मीटरचं काम कोणाला दिलं होतं, हे जर सांगितलं ना सर्व तर मला असं वाटतं की ते उलटं त्यांच्यावरच येईल. आता मी त्या पक्षात नाही आहे आणि होतो तरी मी पहिले भाजपमध्ये होतो आणि भाजपची मी बाजू मांडत होतो आणि भाजपमध्ये असतानासुद्धा मी युतीमध्ये असतानासुद्धा मी त्यांना भांडत होतो. तर कारण काय होतं, त्यांचे महापौर ते म्हणले मला शिवसेनेच्या महापौरला भांडले, 2 लेडीज महापौर होत्या, 3 जेंट्स होते, त्यांना सगळ्याला जर मी 4-4 5-5 महापौरला जर भांडू शकतो शिवसेनेच्या, तर त्याच्यावरून लक्षात येतं तुमच्या की मी बी तिथं काही कमी हे नाही, मी पण पॉवरफुलच आहे तिथं. आणि त्यांना भांडत होतो, कशासाठी भांडत होतो, युतीत असताना का भांडत होतो की नागरिकाला पाणी मिळालं पाहिजे शहराच्या. हे जे तुमच्या छोट्या मोठ्या ज्या स्वार्थाच्या पायी तुम्ही जे काही योजना होऊ देत नाही ती होऊ दिली पाहिजे. जी योजना आणली होती त्या योजनेमध्ये जे काही मीटर बसणं, नंतर त्याच्याकडून पहिले पाणी न येता मीटर बसणं, ते पैसे घेणं, मीटरची कंपनी कोणाची होती, मीटर कोणाला अलग कोणाला ठेका दिला होता. आणि समांतर रद्द होताना एकमेव नगरसेवक होतो मी, एकमेव नगरसेवक, का मी सांगितलं होतं की जायकवाडीपासून तर आपल्या पंप हाऊसपर्यंत जी लाईन टाटाला दिलं होतं समांतर जो पाठ 150 कोटीत आणायचा, तर तो तसाच ठेवा, बाकी रद्द करा. एकही शिवसेनाचा किंवा भाजपचा किंवा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा नगरसेवक त्या बोलला नव्हता. त्यावेळेस आयुक्त बकोरिया होते आणि मी त्याच्यात बकोरियावर आरोपसुद्धा लावला होता की बकोरियांनी कुठंतरी हे समांतरवाल्याशी यांनी डील केलं आणि हे रद्द केली, कारण त्या योजना त्याला परवडणार नव्हती, लेट झाल्यामुळं तिचे रेट वाढले होते, म्हणून ते सोडून द्या किंवा ही रद्द करावं म्हणून त्याने काही लोकांना काही अधिकार हाताशी धरून काही आर्थिक व्यवहार करून ही रद्द म्हणजे बंद करण्याचा प्रयत्न केला होता. तर मी त्यांना सांगितलं होतं की जायकवाडीपासून आज बी आपल्या शहराला पाणी येत नाही, त्याचं कारण एकमेव आहे की जायकवाडीपासून आपल्या पंप हाऊसपर्यंत, आपल्या फरोळापर्यंत पाणी आलं नाही म्हणून आपल्याला हा वेळ होतो किंवा लेट होतो आहे. जर ती लाईन त्यावेळेस तशी ठेवली असती, मी एकमेव नगरसेवक होतो की ते ठेवा म्हणून सांगितलं होतं की तेवढं काम किर्लोस्करला दिलं होतं आणि स्टँडर्ड रिपोर्टेड कंपनी होती, चांगलं काम करणार होती, तर तेवढं काम ठेवून बाकीचं तुम्ही मीटर विटरचं तुम्ही वाटलं तर बंद करा किंवा रद्द करा, पण तेवढं ठेवा. ते जर आज ठेवलं असतं तर मला असं वाटतं 5 वर्ष होऊन गेले असते, 7-8 वर्ष झाले असते, पाणी आलं असतं शहरामध्ये. खैरे साहेब काय म्हणतात, खैरे साहेबांनी काय काय केलं सांगितलं तर तुम्हाला रात पुरणार नाही.
शेवट.
शेवटचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेस स्थानिक जे काही ठाकरे गटाचे नेते आहेत, त्यांनी पक्षाची दिशाभूल करून चुकीची माहिती देऊन खंडणी उकळणाऱ्या लोकांना पक्षात घेतलं आणि त्यांना उमेदवारी दिली, त्यामुळे पक्षाचं नुकसान झालं आहे.
हे काय आहे, माझ्याबद्दल जे काही शिरसाट साहेबांनी जे निरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला होता त्याचा एक भाग खैरे साहेब होते. यांनीसुद्धा सगळ्याला ते सांगितलं होतं, पक्षात तिकीट जेव्हा चाललं होतं ना मला, त्याला देऊ नका, त्याला हे करू नका, त्याला ते करू नका. त्यांनीच भाषणं केले की Raju Shinde खूप चांगला आहे एका ठिकाणी. मी माझ्या चिकलठाणा MIDCमध्ये माझ्या जन्माच्या अगोदर कंपनी बंद झाल्या, ज्या मोठ्याल्या कंपनी होत्या. आणि परवा दिवशी पालकमंत्रीसुद्धा एका कार्यक्रमाला MIDC चिकलठाण्यामध्ये आले होते, त्यांनी तारीफ केली MIDC चिकलठाण्याची. मी म्हणलं, साहेब हे जर अगोदर केलं असतं बरं झालं असतं. नवीन कंपन्या जवळपास 2500 कंपन्या नवीन आता चालू झालेल्या आहेत 2, 4, 5 वर्षामध्ये चिकलठाणा MIDC छोटे छोटे उद्योग. इथला प्रॉब्लेम काय आहे की इथं एक तर युनियनचे विषय होते, एक तर इथल्या रेटमध्ये किंवा ऑक्ट्रायमुळं ह्या कंपन्या सगळ्या वाळूतला गेल्या होत्या अगोदर मोठ्याल्या, आणि काही लोकं इथं लोन घेऊन सोडून दिलं आणि तिकडं नवीन कंपन्या केल्या होत्या. आणि ज्या कंपनी इथं चालू आहे एकाही कंपनीवाल्यांनी माझ्या वेळेस जे त्यांनी निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला तर स्वतःहून उद्योजकांनी इथल्या स्वतःहून बाईट दिलेलं आहे की राजू शिंदेमुळे आम्ही सुरक्षित आहे, राजू शिंदेमुळे एकही तुम्ही बाकीचं बघा, माझ्या MIDCमध्ये सर्व सिमेंटचे रस्ते, याच्यामध्ये अतुल साहेबाचा सुद्धा मोठा सहभाग आहे, म्हसेचा सुद्धा मोठा सहभाग आहे. मी सगळ्याच्या पाठीमागे लागून, मी ज्यावेळेस चेअरमॅन होतो त्यावेळेस मी 40 कोटीचे कामं केले होते, खैरे साहेबांनी विरोध केला होता. मग मी ते शहरातले कामं थांबवले, त्याच्यामुळे त्यांनी सांगितले ठीक आहे 40 कोटी 160 कोटी शहरातले, तर शहरामध्ये 60 कोटी आणि MIDC N1मध्ये चिकलठाणामध्ये 40 कोटीचे त्यावेळेस रस्ते केले होते. आता जवळपास 60 कोटीचे सिमेंटचे रस्त्याचे काम टोटल पूर्ण झालेले आहे. त्याच्यामध्ये अतुल सावे साहेब असतील, मसे असेल आणि माझा असेल, सगळ्यांना आम्ही प्रयत्न केले, त्याच्यामुळे ते सिमेंटचे रस्ते ह्या MIDC झाले. सर्व ठिकाणी लाईटचे नवीन काम लाईट चालू झाले.
मात्र हा खंडणीचा आरोप तुम्ही कसा
ते
एक असं
करताय?
खंडणीचे जे आरोप आहे, शिरसाट साहेब आणि खैरे साहेब मिळून तुम्हाला बदनाम करताय.
आहे, एकही उदाहरण त्यांनी दाखवा की राजू, मी स्वतः उद्योजक आहे, मी स्वतः उद्योजक आहे आणि मला माहिती आहे एकही पत्र किंवा एकही कंपनीवाल्यानं जर सांगितलं की राजू शिंदेनं आम्हाला रुपया मागितला, रुपया पैसा मागितला एक दमडी, उलटं इथल्या जे काही प्रॉब्लेम असतील, काही वर्करचा समजा अपघात झाला असेल किंवा काही कंपनीत आग लागली असेल किंवा काही झालं असेल, सगळ्यात पहिले जाणार Raju Shinde असतो तिथं, सगळ्यात सगळ्यात सुरक्षित.
मग तरी हा आरोप का होतो?
रात्री बेरात्री कोणतीही अडचण असली तर Raju Shinde तिथे पोहोचतो. 4-4 वाजता 3-3 वाजता फॅक्टरीमध्ये जाऊन उभा राहतो मी. एखाद्या याच्यामध्ये अपघातात काही माणूस मेला, जे गाव तिथं आलं तर गावाला समजून त्या डेड बॉडीला नेऊन व्यवस्थित त्याची इलेवाट म्हणजे त्याला त्याचं हे करून समजून काढून सगळी व्यवस्था करण्याचं काम मी करतो. माझ्यामुळं MIDC बंद नाही, माझ्यामुळं MIDC चालू होतो आहे. एकही आरोप त्याने सिद्ध करावा, नाही तर मी त्यांच्या विरोधात आता डिफिमेशन दाखल करेल माझे मानहानीचं, ज्याने ज्याने मला हे केलं तर असं. आणि तुम्ही जे हे म्हणता ना, हे उलटं आहे. मला तिथं जे त्यांनी सांगितलं बाकीच्या लोकांनी की इथं किती आम्हाला हे चालू आहे म्हणून त्रास चालू आहे, वाळूज MIDCमध्ये असेल किंवा बाहेर असेल, पण चिकलठाणा MIDC असेल,
कोणामुळे त्रास सुरू आहे?
माझं नाव ते जे घेतात ना त्याने विचार करावा स्वतःला कोणामुळे चालू आहे.
ओके.
कोणता कार्यक्रम असला तर पैसे मागतात, कोणता एकही वर्गणी, गणपती असो, 14 एप्रिल असो, शिवजयंती असो, कोणत्याही एकही वर्गणी, एकही रुपया जर कोण्या कंपनीला जर आपण मागितला असेल त्याने सांगू की राजू शिंदेची पावती फाडी. उलटं कंपनी मला फोन करते की हे शहरातली जे झाले तर असं असं कोणी वर्गणी मागतंय, मी त्यांना बोलून फोनवर बोलून त्यांचं हे करतो. हे काय, हे सगळं खोटं आहे आणि इथल्या इंडस्ट्रीला बदनाम करण्याचं काम ते करतायत. इथं MIDC येऊ नये असं त्यांचा प्रयत्न आहे. परंतु ह्या भागामध्ये रेट काय झाले आहेत आता 5-5 हजार रुपये स्क्वेअर फूटचा रेट आहे. जर ही MIDC जर बदनाम असती, इथं जर समजा हप्तेखोरी असती, इथं जर गुंडगिरी असती तर इथं लोक आलेच नसते, बरोबर आहे. आज ह्या MIDCमध्ये कुठे 3,000चा रेट आहे, कुठे 4,000चा रेट आहे, कुठे 5,000चा रेट आहे, कुठे 2,000चा रेट आहे, स्क्वेअर फूटचा रेट आहे जे त्यांच्या भागात कुठं नसेल, शहरामधल्या भागात नाही, पण इथं 7-7 हजाराचा रेट पण इथं गेला. आता तुम्ही हा जो रोड बघितला पलीकडला, 7,000 रुपये स्क्वेअर फूटनं तिथं आता सध्या जमीन निघते. मग हे कशामुळे होतं आहे? इथं सुरक्षित वातावरण आहे, ह्या भागामध्ये प्रोझोन मॉल आहे, राहिला असता प्रोझोन मॉल. आता उलटं प्रोझोन मॉलमध्ये जर काही अडचण असली तर मी उभं राहतो तिथे जाऊन, काही कोणती दुकानं बंद व्हायला लागल्या किंवा काय व्हायला लागलं, मी जाऊन त्यांचे समन्वय करतो आणि बाबा हे होऊ नये म्हणून. पण हे असे चुकीचं निरेटिव्ह पसरवून हे करून मी 4 वेळेस निवडून दिलं असतं का? माझा इथल्या उद्योजक हे N1चे मतदार आहे, वन साईड मतदान मला होतं तिथं. जर मी जरा समजा चुकीचं कामं केले असते, खंडणी मागितले असते, उद्योजकांनी मला मतदान केलं असतं का? केलं असतं का? एवढं सांगा. 4 टर्मपासून मी नगरसेवक आहे, 25 वर्ष झाले आता ह्या 2025ला, 2000ला मी नगरसेवक झालो MIDCतून. 25 वर्ष MIDC नगरसेवक राहतो मी, की असंच राहतो का? लोकांना काहीतरी माझ्याबद्दल सहानुभूती, माझ्याबद्दल प्रेम असेल, माझ्याबद्दल विश्वास असेल, त्यावेळेस मला निवडून देते. सगळ्यात चांगला N1 आणि MIDC जर बघितला शहरातला कोणता वार्ड फिरा, एवढे रस्ते कोणत्याच वार्डात नाही तेवढे रस्ते माझ्या वार्डात आहेत, सगळे रस्ते सिमेंट.
या लोकांना तुम्ही काय सांगणार आता आरोप करणाऱ्यांना?
हेच लोकांना उत्तर दिलं ना. आता 1,06,000 मतदान जे मला झालं आहे, माझा तर दावा आहे मला 1,40,000च्या वरती मतदान झालं आहे, पण कसं कुठं गेलं काही कळत नाही. आणि माझे जे दुसरे प्रतिस्पर्धी होते रमेश गायकवाड, यांना फक्त 2100 मतदान कसं होतं? जे माणूस जिल्हा परिषद सदस्य आहे, जे माणूस ज्या सर्कलमध्ये राहतो, जिकडे ग्रामपंचायत त्यांची पंढरपूर सर्कलमध्ये तिसऱ्या नंबरला कसं राहू शकतो ते माणूस? किमान 8-10 हजार मतं घ्यायला पाहिजे होते, हे मतं गेले कुठं? तर हे सगळं आता दिसत नाही, येईल कुठं ना कधी, कधी ना कधी.
ओके.
ओके.
आता.